आता एक धक्कादायक बातमी मुंबईतनं आहे. मुंबईच्या Sandhurst Road railway स्थानकावर मोठी दुर्घटना घडली आहे. लोकलच्या धडकेत दोन प्रवाशांचा मृत्यू झालाय. मध्य रेल्वेची वाहतूक काल सायंकाळच्या सुमारास अचानक खोळंबलेली होती. त्यामुळे मध्य रेल्वेच्या सर्वच रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची तुडुंब गर्दी झाली. अखेर रेल्वे वाहतूक सुरू होईल अशी आशा मावळल्यानंतर काही प्रवाशांनी रेल्वे रुळावरून पायी जाण्याचा निर्णय घेतला. या दरम्यान जवळपास तासाभरात रेल्वे वाहतूक सुरू झाली, पण याचा फटका प्रवाशांना बसलाय. Sandhurst Road railway स्थानकावर मोठी दुर्घटना घडली आहे. या घटनेमध्ये दोघांचा मृत्यू झालाय. प्रवाशांच्या गर्दीच्या वेळी रेल्वे कर्मचाऱ्यांचं जे आंदोलन झालं त्याचमुळे ही अपघाताची घटना घडली असा आरोप इतर प्रवाशांकडून केला जातोय.
जर काही अपोज करायचं होतं किंवा दुसरं काही करायचं होतं तर त्याचा व्यवस्थित मार्ग, योग्य मार्ग किंवा एक अल्टरनेट मार्ग हा होऊ शकला असता की जे आर पीने याची त्यांची जी काही फाइंडिंग्ज आहेत ती रेल्वेसोबत शेअर केली असती आणि त्याच्या माध्यमातून एक आपण कुठेतरी एक कंबाईन पॉईंट किंवा कुठं नेमकं खरंच कुणाची चूक आहे हा पॉईंट आपण आयडेंटिफाय करू शकलो असतो. ते न करता त्याच्यावरती डायरेक्ट एफ आय आर करणं किंवा एफ आय आरचं त्याच्यातनं मार्ग स्वीकारणं हा कुठंतरी प्रवा हा कर्मचाऱ्यांना, रेल्वेच्या कर्मचाऱ्यांसाठी हा एक धक्कादायक प्रकार होता.
माहीत नाही ना. विचारा. माहीत नाही. हे संपू दे.
त्यामुळे रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारचा प्रोटेस्ट केला आणि निश्चितच ह्या जो प्रकार केला ज्याच्यामध्ये प्रवाशांना त्रास झाला तो प्रवाशांना त्रास होणं हे अपेक्षित नाही आहे.
माहिती विचार.
रेल्वे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून कुठल्याही प्रवाशाला अडचण होऊ नये हा प्रत हा प्रयत्न निरंतर केला गेला पाहिजे.